सकाळचे साडेआठ वाजतायत आणि हेडलाईन्स नंतर आपण बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत. मात्र त्याआधी बघूयात नवरात्रोत्सवासंदर्भातील बातम्या. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागात सध्या दुर्ग पठारावरती निसर्ग सौंदर्य खुललं आहे. आंबे हतवीज परिसरात असलेल्या दुर्ग पठारावरती विविध फुलांची चादर बघायला मिळते. इथल्या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी अनेक पर्यटक देखील या ठिकाणी दाखल होत असतात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
Pune जिल्ह्यामध्ये असं एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी असे जे दगड आहेत, एरवी तुम्ही पाहिले असतील हे असे दगड, त्या दगडांमधून अं, धातूसारखा आवाज येतो. आपल्याला खरं तर हे ऐकायला थोडंसं नवल वाटेल, पण खरं आहे. Pune जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये अगदी म्हणजे पुण्यापासून एकशे सव्वीस किलोमीटर अंतरावर असणारं आंबे हातवीज परिसर, दुर्गादेवी आणि तिथला जो कोकणकडा आहे त्याच्या आसपासचा हा परिसर आहे. इथे हे काही दगड आहेत, ह्या दगडांमध्ये आश्चर्यकारकरित्या धातूसारखा आवाज येतो. आता इथे हा जो पाठीमागे तो घंटानाद दगड, आता यांनी सांगितलेले कृपया मला जास्त मारू नका, माझं आयुष्य कमी होतंय, त्याला कारणच हे आहे की इथला जो दगड आहे हा दगड इथे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे आणि आपल्याला पण पाहायला निश्चितच हे रंजक वाटेल आणि ऐकायला देखील. तर हा जो दगड आहे हा दगड आपल्याला दिसताना कॉमन दिसतोय. या ठिकाणी हा, हा दगड ठेवलेला आहे आणि निश्चितच आश्चर्यकारक अशीच गोष्ट आहे. साधा दिसणारा दगड आहे, मात्र याच्यामधून धातूवर ज्या पद्धतीने आपण आघात करावा तसा आवाज येताना दिसतो. हा जो दुर्गादेवीचा परिसर आहे याच्यामध्ये असणारा हा दगड, एकूणच हा सगळा जो परिसर आहे तो निश्चितच आपण एकदा तरी अनुभवावा असाच आहे. त्यामुळे या नवरात्रीच्या दरम्यान आपण जर कुठे फिरायला जाणार असाल तर ह्या दुर्गादेवीच्या परिसरामध्ये निश्चित या, कारण इथे आता दुर्गादेवीचा उत्सव देखील सुरू आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Durg Pathar, Pune.